आता आम्ही आमचं कच्चे लिंबू उतरायला चालू करतो. गायकवाड मारील तुम्हाला, तर चला निघा.
कच्चा लिंबू
कच्चा लिंबू बोलतोय.
ये अशा पद्धतीचं.
पायावर बॅट मारली.
गायकवाडच्या डोक्याला कळशी आणि हंडा बांधा, नाहीतर तो अवपट घालील पायावर. गायकवाड.
रे
हांडा कलशी देते काही लग्नाला येते.
ये कांद्या ये, चला दादा मी लग्नाला येते, दादा येऊ नको ताई, ताईनी मी हंडे आला
चलो चलो. दादा येऊ नको.
तो भरला भरला.
भरला रे.
तर गाईस तुम्ही बघू शकता या गरीबाचे पाचशे रुपये ठिकाणी चोरलेले आहेत. तर मी काय बोलतो, आधी त्याचा चेहरा बघा. हा जो हा जो साचा आहे ना, तो देवाने याचा जन्म झाल्या झाल्या मोडला, त्याला वापर अशा साच्याचा होऊ नये म्हणून. हा जो चेहरा आहे त्याच्यावर शासनाने देखील बंदी घातलेली आहे, त्यामुळे हा साचा पुन्हा एकदा बनणार नाही.
नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज ब्लॉग काढायचं कारण म्हणजे आता वाजले साडेनऊ. आज ब्लॉग काढायचं कारण काहीच नव्हतं, पण अचानक आपल्या मित्रांचा फोन आला. ते बोलतात की क्रिकेट खेळायला जायचं आहे. तर बघू आता कसं काय कोण कोण आहे आणि पक्की मजा येणार आहे, तर कंटिन्यू राहा. बघू आता तिकडे गेल्यावर कोण कोण आहे, मला पण काय माहीत नाही. मित्राचा फोन आला तर डायरेक्ट तिकडेच जाऊया आणि तिकडेच भेटूया. चला कंटिन्यू राहा. तर मंडळी शॉप बंद केला आणि लगेच निघलोय. पक्का पाऊस पडते, बघू शकता तुम्ही. बाई मला वाटलं शेडबीड असेल, इथे काहीच नाही. फुल पाणी पडतं, सगळे भिजून भिजून लागले.
इथे भटाके ये तिथचाच भटाकते ये.
तिच्या.
एक चार बॉल झाले, एक एक बनव, एक एक बनव.
तर कोण कोणच्या टीम मध्ये यश, अनुज, बिनुज सगळे त्यांच्या रोहितच्या टीम मध्ये, याच्या टीम मध्ये के के सी बी के सी आहे.
ते पाडून मारलाय का याला? सिक्स जाणार.
आई आई ग
ए जा, अरे अरे यार, ए लास्ट बॉल होता, आगे लास्ट बॉल होता.
आक्या
यायला काय हातावर लास्ट बॉल देतो. तो मुद्दामून नाही करत आहे, तो मुद्दामून नाही करत आहे, मुद्दामून थोडी करतो तो.
लाचच्या बॉलला बाई इकडे पाठवतो.
यश वरती नको, यश वरती नको चढू ना जरा.
याला बॅट धरायला ठेवले.
अरे मी अरे सांगतो पंच घ्यायचा नुसता जोर जोरात
बघू आता काय होते. दांडी झोल.
दे.
आ, आ, आ.
बॉल तर दे. भविष्य धोक्यात आहे रे आपला.
हॅलो,
हॅलो
अरे तुला किती खेळायचे आहेत?
टर्फलाय खेळतोय. बघू थांब, खेळू जरा, पाऊस पडतोय.
ये बॉल नोच्या पट्टीच्या पुढे बी नाही झाला रे.
हे चल टीम चेंज करू, मजा नाही वाटत या टीम मध्ये.
आता आपण काय आता आपण चिमणीवर कावलावर खेळू तेव्हा तरी जिकाल.
गाई टीम चेंज करा. चला गाई, आम्ही ही मॅच पण हरलेलो आहे.
लय वाईट अवस्था. मगच चाळीस हाताचं वीस, अंगावर साठ रन झालं, मारील कधी कोणी?
काय होतं काय का तू दोन मॅच जिंकले.
ए, ए, आता आम्ही आमचं कच्चे लिंबू उतरायला चालू करतो. गायकवाड मारील तुम्हाला तर चला निघा.
अरे कसं लिंबू आहे ह्यो? कच्चा लिंबू होत, कच्चा लिंबू.
कच्चा लिंबू बोलतोय.
मी घेतले
हो पण त्याला काहीच ना.
तर गाई चला आता फिल्डिंगला जाऊ आपण.
ए राहू दे, राहू दे.
हे बिल्डिंग आली का परत?
ए थांबा,
सोन्या घे संजय.
चल मी पण खेळतो थांब.
बंटीचा व्लॉग दे इकडे. बंटी व्लॉग दे.
किती खेळते मोबाईल ना सोन्या मोबाईल हे घे बंटी, हे घे बंटी.
व्लॉग चालू ना. ही तेराव्याला आलेली तोबारा ही चला बिल्डिंगला निघा. तेराव्याची तोबारा मुस्कटलेली बिल्डिंगला निघा. लय रे लय वाईट वाटते रे म्हणा. लय हे चेहरे बघवत ना म्हणा, और दुःख झाले.
मी कोणत्या टीम मध्ये आहे पण
अतिशय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे समोरच्या टीम वरती.
त्याच्यामुळे पाऊस पण पडायला लागले आता.
पाऊस तर और ढग पण रडतोय यांचं दुःख बघून. कॉमेडी होतोय असं काही नसतं.
चल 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 चल.
यो खोटा असतो या हरल्याने यांचा खोटा असतो.
Bye bye guys, bye bye guys, bye bye.
यो जो यो जो
भिजू नको त्याला.
यो जो असा असतो ना, यो असं नसतंय. यो दुःख लपवतात ती लोक.
अरे जा ना मग बॅटिंग तर कर पहिले.
ए मी कोणत्यात आहे?
आम्ही आता बॅटिंग ना गेले, आम्ही पायान मारू.
किती रन मारायचे आहेत?
आता
एवढ्या पाचशे घेतले बदला घेतायत का तुम्ही?
टीम चेंज करा, कारण आज पाचशे घेतलेले टीम हारणार आहे. टीम चेंज करा.
असा होता का?
हे बंटी आमचा काय?
हे मोबाईल कुठे आहे गोपाल त्याचा?
बंटी आमचा नाही काय
याचा.
मला काही पण चालेल, मजाच करायची आहे.
ना बाकी नाही याची पण शरीर
अरे याच्या जवळ आहे.
आई. पायावर बॅट मारली.
गायकवाडच्या पायाला पॅड नसल्यामुळे आम्ही कलशी आणि अंडा लावणार आहोत, नाहीतर त्याच्या पायाला दुखापत होऊ शकते, गंभीर दुखापत. एक पायाला कलशी आणि एक पायाला अंडा लावणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्या पायाला काही होणार नाही.
देवा,
आलू काय मग तू काय?
मी आजचा पहिलाच बॉल एवढा डेंजर होता नव्हता वाटला मला.
ए आयती बॉलिंग कर ना. नको मार मार मग गायकवाड बॅट्समॅनला डिस्टर्ब नाही ना होत लाईटच्या मुले.
बघू आता कसं काय होतं. आम्ही आहे बॅटिंग मध्ये. मी
कशा पोद्यान ए दोन धाव ना.
अरे चालत रे.
ए गमछा, ए गमछा, तो गमछा नाही काय ठेवता ना तो वरणी सारखा, त्याला असा गुंगलून ठेवता. ए याला खेळायला आणले काय? वाईट वाईट
हे वाईट आहे रे, वाईट आहे. ती बॅट सोडली, माफ करा.
ए
बॅटी बिटी भेटतंय भाई.
वाईट वाईट.
अरे पाचशे आलेला मारायचा प्लॅन आहे का तुझ्या?
काय
हे गायकवाडचा राग काढतोय तो.
ए बिचारे रे बिचारे, त्याला क्रिकेट खेळायला
ए, आकाश बॅट तोड आणि जा घरी.
माफ करा, माफ करा.
मग काय आपल्या धाब्यावर कांदा लिंबू कापून द्यायचा, तू इथं आयलेस नुसतं. ए गायकवाडनी कॉमेडी केली, हसा रे
ए
ए चले खेळे सूरज. ए अरे सूरज टाक ना बॉल.
यो भाई आता हसू तोपत नाही. याचा काय झालंय?
ए गायकवाडला कोणी काय बोलू दे, मजा घ्यायची.
अरे ब्लॉगच बघ. ब्लॉग वाल्यांनी सोळाशे भरून द्या, जाऊन द्या, पैसे येतील ब्लॉग.
नाही ते कोण नाही भरणार.
हे गायकवाडचं तोंड पडल्यासारखा झालता काय, तोंडाच्या हसूच नव्हतं निघत बिचाऱ्याचे.
गायकवाड. गायकवाड आपण जिंकल्या.
अरे सूरज टाक.
अ मार हा शाबास.
ए कॅच सोडली.
ए गायकवाड
ब्लॉकच्या चक्कर मध्ये कॅच चोरली.
खरंच बॉक्सच्या चक्कर मध्ये कॅच सोडली त्याने.
ना मग काय, तो त्याचा फायदा त्यांनाच आउट झाला सुद्धा आपण जिंकलो असतो. तर आमच्या इकडे दोन हँडिकॅप प्लेअर आम्ही बॅटिंगला उतरवलेले आहेत, रवींद्र संते गोटे यांच्या टीम मधले.
कुठल्या कुठल्या
हे रन नाही बनवणार. हे आकाश तुझ्या आला आउट.
ए, दोन कच्चा लिंबू.
सोन्या घे ना यार.
ए करणार आउट आता. यस नो जेली मस्त पाणी आणि बाउंड्री.
नो
आई शपथ चौरा खुश झाले बघ.
आयला जसं काय तू I P L ला चार मार.
ए आउट रे, ए आउट ए. गाईज आम्हाला खुशी काय माहितीये का, मी यायच्या अगोदरच सिरीज जिंकली हवी.
हा ज्या ज्या हारल्या ते असताना स्वतःला समजवतान का आपण हारल्या.
अरे जिंकली म्हणजे काऊन
लय हाल चालले बिचाऱ्यांचं, बघवत ना मला.
आम्ही हारलो तरी आमच्याकडे पाचशे आहेत पुरे.
नाही रे पाचशे. ए आम्ही पाचशेच्या मजेन खेळतो का तरी
ऍक्च्युली तर काय झालं सांगू का, ते हरल्यात तरी हसतात, कारण त्याचा असं आहे की त्यांच्याकडे पाचशे आहेत, ते हरून पण प्लस मध्ये आहेत आणि आम्हाला पैसे तर तेवढेच द्यायचे आहेत.
आकाशला आउट केले ना तर
हे पण आउट झाल्यावर रन आउट.
खतरनाकच आउट झाले. माझ्याकडे आहे ती व्हिडिओ, पाठवतो तुला नंतरला.
हांडा कशी घेते दादा मी लग्नाला येते, ताई रडू नको आता, आई नाही रागाला.
आयला योग आली भारी होता.
भारी होता.
बजाव बजाव एकदा परत बजाव.
नको
घे ना घे ना, अरे घे रे.
नको ना. हांडा कशी घेते ताई मी लग्नाला येते, ताई रडू नको आता.
ये कांद्या ये, चलो चला. दादा मी लग्नाला येते, दादा येऊ नको ताई, ताईनी मी हंडे आला.
दादा येऊ नको.
तो भरला भरला.
भरला रे.
खोये तुला काय वाटत पाचशेचा दूध बी काय का?
पाचशे पाचशेची खुशी.
शाबास, चार चार चार
हे अडवला रे, हे ढांग्याच्या अडवला. हे खेकरा आहे वाटत. हा हे खेकरा आहे.
खेकराय खेकराय.
सूरजला ओव्हर दिले. पहिला बॉल.
धाव, दोन धाव, दोन धाव.
धाव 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 धाव, चार धाव, नको धाव. कोणी आकाश तुम्ही लावले
पाचशे
पाचशे नाही लावले तुला, पाचशेचा हिशोब रोहित सांगल.
मग?
रोज टाकायचा बाहेर.
थांब थांब, त्याला बॅटिंग झाल्यावर भेटू आपण.
निकाल लागो.
होय.
काय बोलला
मला माहित आहे कोणी घेतले.
चौधरीला? काय बोलला
आउट
तिसगावचे कबूतर आलं आमच्या घरा.
अंबाला आहे चौधरी अंबाला.
कर
तिसगावचे कबूतर आलं तर आम्ही संगले चोराला.
कोण रे?
कलल गंमत बघ.
कलर गंमत या डबल होते, डबल होल डबल होल.
डिटेल मध्ये सांग. हे गेला गॅप मध्ये.
ए जला रे जला, कडक रे टॉपचा.
सिंगर टप टॉपचा प्लेअर रोज जातो टर्फला.
तेव्हाच मी बोललो बरे मुंबई इंडियन्सच्या मॅच कला बघतोय. हा हा रो- रोज जात काय?
हा रोज टर्फला जाते खेळायला रातचे. मग बॉलिंग तो बागार दंडिया दंडिया गोल जेली मस्त पाण्यात.
त्या बघ त्या बघ त्या बघ, म्हणून तुला बोला तारीफ नको करू. झेली मस्त पाण्यान पाण्यान ना डुबर झाली वाटते रोहित. ए आक्या, ए आक्या नमस्कार करतोय. ए हे बघ, अरे ही चड्डी तरी कुठली? प्लीज माफ करा. ए ओव्हर माग रे, ओव्हर माग. ए आक्या ओव्हर टाक. ओव्हर मागतोय, ओव्हर मागतोय काही भीक मागतोय ओव्हरला. भाई याला ओव्हर देत नाही वाटत ना?
नाही द्यायचे.
ए याला दिली ना ओव्हर. ए नाही दिली यार. ए ए याच्या पंटरला दिली हा का? याच्या पंटरला. ए अक्कल नाही दिली रे भाई, त्याला पाठवला भाई रोहित.
अरे घाबरला तो, रोहितला घाबरला तो, रोहितला घाबरला बोलतो मारील नाही इज्जत जर
अरे तिकडे बघ, तो माफी मागतोय.
माफ या का माफी माग.
ए
दहा दहा आले.
जाऊ दे जाऊ दे, पुढच्या मॅचला पुढच्या मॅचला तो माफी मागतोय.
ए आई करे ना असा, ए असा हात जोडला ना तमिळ टाकता, मला माफ करा.
ए तू ए तू तूच टाकले, तूच टाकले त्याचा.
देत ना ना, प्लीज मला सॉरी, मला माफ करा बोलतात डायरेक्ट. मी हरलो, मला माफ करा.
टाकायचं काय?
आणि
मंत्र बोललो तरी पाचशे नाही आलं.
अरे वा रे गोपी गोपी वा.
बघा बघा.
एक मॅच ते जिंकले असतं ना तर ही खेळायला मजा आली असती.
हा चला आता फिल्डिंगला जायला लागेल आता, बिन फुकटचा बिना बॅटिंगचा.
हे असं मजा नाही. आता बॉलिंग टाकणार आहे, बॉलिंग टाकणार आहे रुपा बीडीचा ब्रँड अँबॅसिडर. रुपा बीडीचा ब्रँड अँबॅसिडर.
याला कसं काय सुचतं त्यात ना समजत रे. ए रुपा बिडी.
बघा ऐका ऐका बघा ऐका ऐका बघा, पुरा रुपा बिडीचं ब्रँड अम्बॅसिडर वाटते.
आम्ही किपर राहतो लाईनीच्या पुढे टाक.
चल कमल गाईज,
सबास सबास जोगिंदर. आकाशला ओव्हर दिली आहे. पहिला बॉल हा डॉट आहे. अरे बॉलिंग आहे, आई शपथ. रुपा फ्रंटलाईन ट्रेंडिंगला आहे.
रुपा बिडीचा ब्रँड अम्बॅसिडर.
आ!
बॉलला लागत बॅटरीला.
तिसरा बॉल कडकच प्लेट केले ना. ऍक्शन करून सांगतो बघ कसा मार.
ए अनुज, अरे त्यांना आपण जिका आधी त्याला वर दिले ना, तू कानान जंगल आलेस. आधी टेन्शन पाचशेचा त्याला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ए आकाश, तू रन किती बी खा, टेन्शन घेऊ नको. तू टेन्शन पाचशे रुपयाचाच आहे.
पाचशेची बॅच लावली, पाचशेचा टेन्शन.
ए केस सरळ झाली आहेत.
गाईज ओव्हर टाकता आता, ओव्हर धर रे.
ओव्हर टाकते ना तुला ढोल चांगला ढोल दिला तो ये.
डोसल ते.
नाही गरीबांना मारा.
आता
ए अभिबास,
कॅच.
Bunty म्हात्रेची चप्पल बघू शकता. तिची चप्पल आहे ना ती काजवलच्या गांडीपासून बनवलेली आहे, म्हणून ती तशीच चमकते. काजवलची गांड कशी चमकते तशी ही चप्पल चमकते.
अरे ट्रक वाल्याने दिले मला घालायला.
ट्रप ट्रप ए ट्रप मारा गरीबाला. हा आता यानेच पावडर रन कसे
कशी आहे बॉलिंग?
बॉलिंग दोघं सिक्स का
ते करशील असं बी. तुम्ही पाचशे चोराल तर व्लॉगिंग मधूनच पैसे कमवील ना, करील ते.
झाली ना ओव्हर.
अरे नो टाकल्या ओव्हर होते ते. अरे आता कान खजुरा.
हे पहिलीवर आकाशची चालले त्याला ए आकाश हे बोल तरी टाक, नोट ना भेटली.
माझी ओव्हर झाली, सगळे छक्के वाचल्यान याच्या मुलं. रूपाचा बुमरा आले. अशा प्रकारे आम्ही सिरीज जिंकलेलो आहोत. दोन मॅच अगोदर मी आलो नव्हतो, दुकानावर होतो त्याच्या अगोदर.
सिरीज आम्ही जिंकलेलो आहे.
हा
आमच्याकडे खुशी खूप आहे, पण दुःख एकच गोष्टीचं आहे की
दोन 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 आपले अजून आहे ना एक.
पाचशेचे नोट.
आपला जो आकाश होता त्याचे पाचशे रुपये चोरलेले आहेत. तर काही टेन्शन नाही. तर आम्ही एक नवीन उपक्रम आणि नवीन प्रयोग करणार आहोत. आकाशने घरी सांगितलेलं आहे, आकाशची आई नीता अंबानी सोबत भिशी काढणार आहे आणि पैसे घेऊन येणार आहे. नीता अंबानी आणि आकाशच्या घरातली भिशी काढणार आहे. त्यातून जो पैसा येईल ते वापस खिशात ठेवू नको मित्रा, कारण चोर जवळच आहे. चोर पुन्हा एकदा बघू शकतो, चोर हात घालून नोटी काढतो तो मोजत नाही.
बघू शकता यांच्यात कोणतरी आहे. मी यायच्या अगोदर झाले हो. ये लय बेकार. तर गाईज ती मागाची सिरीज जिंकली. आता एक शेवटची मॅच आहे. आता बघू कसं काय होतं. सिरियसली खेळतील भाई सगळी. भाई कसा आपले बॉल आपण लिंबू तिथेच बांधून ठेवलेले आहे याच्यावर, याच्या पुढे बॉल जायचा नाही. फिल्डिंग चला. शेवटची मॅच ओरमची आहे आणि आपला क्रिकेटची काय लांब लांब पर्यंत संबंध नाही. आता आपल्याला फक्त फिल्डिंग करायची आहे आणि बॅटिंग आली तर बॅटिंग करायची आहे. यश आहे. आता बघू कसं काय होते. इज्जतचा सवाल आहे भाई, इज्जतचा इज्जतचा सवाल आहे का. कलाकार प्रीमियर लीग ही साईड आहे का हंपर. चला पहिला बॉल बघू बघू का नाद नसतात. आप ए पकड. अरे ए बोले वाटते काय होत ते. हो हो
कारण त्यांनी खूप मोठा प्रयोग केलेला आहे. जेव्हा गावात आता त्यांनी पाच पाच बोलात तीन धावा दिल्यात आणि गावाच्या टीम मध्ये झिरो बॉल मध्ये देतो एवढ्या.
मला बोल्ड केलाय. हे किती बॉल झाले?
दिले ओव्हर. बघूया ते काय करते. मुंबई इंडियन्सच्या पोऱ्या, मुंबई इंडियन्सच्या पोऱ्याला पहिला छक्का दिले. भाईचा तोंड बघू शकता. आई ग तिकट लागले. भाई आपण मजा करायला आल्या भाई.
बंटीला
आउट. यसलम लासली लमला यमलमला यमला यमला कसम यमला इल्ला गुल्ला गुल्ला आउट झाला रे.
अरे बाबा माझे
शास्त्रीनगर मध्ये न्या आणि कुत्रा पिसळलेला इंजेक्शन त्याला द्यायला लागेल, कारण तो खूप वेडासारखा करतो. रेबीज होण्याची शक्यता आहे त्याला.
यशनी त्या यशला पिल्ला रोहित बोलतो कुत्र्याला इंजेक्शन द्यायला लागेल बोलतो त्याला.
आक्या नाव खराब केला तुम्ही.
टाटा
शाबाश, बॉलिंग आहे बंटी, एक बॉल झिरो.
बॉलिंग यार.
ए दादू काय बॉल आहे, बॉल आहे अरे ती वाईट
दादू, तुला छाती काढायला ठेवले की तिथं?
शाबाश शाबाश, काय नाही बॉलिंग आहे, बॉलिंग आहे बॉल.
जेवायचा फक्त एक साईडला चिकन, कांदा, लिंबू, भाकर मार लोकांना. बोल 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 बोल.
बंटी पेच. ए सोन्या,
कॅच.
बॉल घेऊन ये रे गोपाल, बॉल घेऊन ये.
बोल बोल. नाही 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 नाही, वाईट नाही.
गाई माझी एवढी भारी बॉलिंग झाली आता खतरनाक, काहीच रन नाही दिले मी, फक्त चार पाच वाईट दिले ना रे.
हा बारा रन देतोय.
ए वाईट दिले ना रे फक्त.
हा मग तेच वाईटच रे, सहा खा ना तू, वाईट थोडी कोण टाकायला बोलतोय तुला.
नाही तर तुम्ही स्टॅम्पवर हाता पडला त्याच्यामुळे मला जरा बरा नाही वाटला, तर त्याच्यामुळे मी वाईट टाकले. आता बघू आपला खतरनाक सूरज असं का धावतो? वाईट
ती म्युझिक लावा रे. टिडिंग टिडिंग.
धाव धावतो बघ कसा, बघ रे आता, बघ ते बघ. ये ये टिंग टिंग ए चक्का ए, ए अक्क्या चक्का. अरे अंपर कडकच आहे यो. ओ बॉल आहे यो. बुमरा म्हात्रेची बॉलिंग.
एकदम हेवी कॉमेडी. गाल ते गाल.
नको नको ए बाबा, आम्हाला फटके बघायचे, वाईट सोडतो कसं त्या नाही. आ या बघ, या बघ, याला बोलतात चापट चापट चापट. चा- यार ही बॅची बाउंड्री बघ, ही बघ या.
तेरा झाल्या तेरा, शाबाश.
आ
चार बॉल तेरा.
यो पण वाईट
मागे मारतो घाबरलो.
याच्या ना ए
आता असं बोलायला तो कुल्यान चौका मारीन.
अरे सुरेश तू टाकला.
किती गेल्या?
चौदा झाले, आठ पाहिजे.
ए अक्क्याची बॉक्सी बाटली, ए अक्क्या, ए अक्क्या, अक्षयाची बॉक्सी बाटली, ही बघ, ही बघ, अरे, रक्त निघते का? ए जाऊ दे जाऊ दे, ए हॉस्पिटल याला. ही ट्रॅक पॅन्ट कुठे गेली तुम्ही?
मध्ये पण याची काही नाही.
आतमध्ये जिंकलं रे, जिंकलं. अरे अरे हा, या, या. पैशांचा हिशोब चालू आहे यांचा.
ए मोबाईल चालू ठेवा.
मोबाईल चालू ठेवा.
हा, चोरला होता.
ए मोबाईल चालू ए पैसे
ए, इकडे इकडे मोबाईल तुम्ही त्या दप्तरात ठेवले ना मोबाईल?
हिशोब हिशोब पाचशेचा हिशोब लागणार का?
हा, मग मगाशी दप्तरात का ठेवायला गेलता?
पाचशेचा हिशोब.
ए पैसे चोरले का?
अरे त्याने नेलता ना मोबाईल.
ए बॅगेतले पैसे चोरले का रे गोपालनी?
अरे
आता पाचशे रुपये चोरले झाला इथं. हा? या रोहितचे पैसे चोरले कोणते? पाचशे रुपये बॅगेतले.
या या इकडे इकडे इकडे.
पाचशे गेले.
तर काय तुम्ही बघू शकता या गरीबाचे पाचशे रुपये ठिकाणी चोरलेले आहेत. तर मी काय बोलतो, आधी त्याचा चेहरा बघा. हा जो हा जो साचा आहे ना तो देवाने याचा जन्म झाल्या झाल्या मोडला, याला वापर अशा साच्याचा होऊ नये म्हणून. हा जो चेहरा आहे याच्यावर शासनाने देखील बंदी घातलेली आहे, त्यामुळे हा साचा पुन्हा एकदा बनणार नाही.
रुपा बिडी. पण त्यांनी लिंबूचा हे पण त्यांनी लिंबूचा काम केलता.
हा चेहरा बघा तुम्ही, चेहरा अ- अशा अशा चेहऱ्यावाल्याचे तुम्ही पाचशे रुपये कसे काय चोरू शकता? तर तुम्हाला नक्कीच हगवण लागेल, मुळव्याध उठेल आणि तुमचे कुठेही काही खाज येऊ शकते, कुठेही केस्तूर येऊ शकतो कपडेमध्ये.
चला ना.
तुम्ही खूप जास्त हसतो, हस कोठा तरी हस.
चला चला ए, जमा कर, ए, जमा कर.
ए गुगल पे कर, गुगल पे.
चला गाईज, आता आम्ही पैसे सेंड करून घेऊ सगळे गुगल पे मध्ये पैसे करूया. तुम्हाला गायकवाड पैसे पाठवते. गायकवाड पाठव पैसे किती पाठवते? दोनशे दोनशे किती किती करायचे?
गायकवाड
पैसे करायचं चालले, पैसे करायचं आहे.
दोनशे दोनशे.
गायकवाड खुश झाले, खरंच खुश झाले.
कळाले पैसे कोणला? हिस्ट्री हिस्ट्री डिलीट करा.
चोराने एकदा चारशे दिले तर सर्वांच्या समोर येईल.
हे बघ, हे बघ
दोन वेळा दोनशे दोनशे द्या.
हा बघू.
दोनशे हे बघ केलं व्हिडिओ रेकॉर्ड करा.
हा ए, झाले झाले.
हे बघ सूरज म्हात्रे,
हेच
हा दोनशे रुपये.
हे बघ ते दोनशे दोनशे पाठवलं तुम्ही दिले ना?
चला गाईज, मी पाहता सूरजला दोनशे पाठवतो. चला. काय बोलतो गायकवाड?
किती झाले ना? एक, दोन, तीन, यो चार, यो पाच.
सूरज म्हात्रेला दोनशे गेलेले ते.
अजून अजून दोन जणांनी द्या.
तुम्ही केले का जीपे?
हे सगळ्यांनी ए सगळे फोटो घ्या.
ना मी कॅशच नाही आणली.
ए फोटो घ्या थंबनेल स्कॅनर.
केले केले वाटतं दोनशे केले
जिपे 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 जिपे.
धूम धूम फोरची चोरीमुळे मी घरातून
दोनशे जीपे. हे
एक,
कॅशच घेऊन आलेलो नाही.
कोणला केलं जीपे तो?
एक
बस.
सूरज म्हात्रे. नाव बघा, नाव बघा, हे नाव बघ, हे नाव बघ,
ए दोन हजार पडला का? ए दोन ए चुकून दोन हजार रुपये गेले रे.
ए आई शपथ,
चुकून दोन हजार रुपये तिकडे. ए अठराशे रुपये दे.
तू केलं ना वाटतं.
ए अठराशे रुपये दे.
ए धुमपोर धुमपोर
थांब थांब रे, थांब रे,
केलं केलं केलं.
ए वीस हजार रुपये गेले दादूचे.
केलं केलं
दादूचे वीस हजार रुपये गेले बोलतो ते.
थांब रे, एक मिनिट थांब.
राहू दे, पक्का पैसा आहे.
हा हे बघ, सूरज म्हात्रे दोनशे.
चला काही सूरजला
हे मागे बघा
हे बाकी अजून, हे अजून
सूरजला आम्ही आता
पहिले ब्लॉग मध्ये.
दोन जणांनी द्या.
सूरजला आता आम्ही सोळाशे रुपये पाठवला ते.
हे अजून दोन जणांनी. हे सोन्याचे नाही, हजार रुपये झाले रांडीच्या.
मोजा रे, ए, वताडली तुम्ही.
झालं, पत्ता कट झालं.
दादू एक दादू.
गाईज, इथं पैशाचा गाईज, इथं पैशाचा घोटाळा झालेला आहे.
बेरीज करो बेरीज.
हे बघा, कोणतरी दोनशे दोनशे
किती झालं पहिला मोजा.
कारण मोजणारा माणूस आहे ना, तो वजाबाकी करू शकतो.
रुपये गेला सगळ्याचा. द्या रे पैसे सगळे. बघ बाबा, बघा, पैसे द्या रे.
वाटवला वाटवला.
चला गाईज, आता आम्ही चाललो घरी.
सगळ्यांचं झालं पैशाचा. आता बघू आपण. चला, ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. एकच मॅच भेटली आपल्याला, पण खतरनाक भेटली. चार पाच वाईट टाकले, पंधरा सोळा नो टाकले, पण काय फरक नाही पडला, जिंकलो आपणच.
उद्या जिमला.
हा, उद्या येणार ना भाई. आता फोटो बिटो काढून झाला, सगळा काढून झाला, आता आम्ही निघलो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल कमेंट मध्ये नक्की सांगा. एकदम खतरनाक. चलो, बाय बाय.
गायकवाड.